नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज अकरा एप्रिल दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण अकरा एप्रिल, बारा एप्रिल आणि तेरा एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या ज्या काही सिस्टीम सक्रिय आहेत त्या म्हणजे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात एक पश्चिमी आवर्त आलेला आहे. आणखीन एक पश्चिमी आवर्त आहे हा या भागात आहे. हा तेरा एप्रिलच्या आसपास जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या भागात येणार आहे. त्याच्यामुळे पुढील दोन चार दिवसात हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या उंच पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. खाली थोडंफार पावसाचा अंदाज राहील उत्तर भागात या भागातून. तसेच पश्चिमी आवर्ताची ट्रफ ही अशीच या भागातून पूर्व भारतापर्यंत सक्रिय झालेली आहे आणि अँटीसायक्लॉन बंगालच्या उपसागरावर सक्रिय आहे. तसेच कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेशपासून असाच कर्नाटकपर्यंत विस्तारलेला आहे. या सर्व सिस्टीममुळे विदर्भात मागील काही दिवसापासून मेघगर्जनेसह पाऊस, मराठवाड्यात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस व गारपीट होत आहे. त्याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया या तीन जिल्ह्यातून पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत आणि या भागात पाऊससुद्धा सध्या सक्रिय आहे. रात्रीसुद्धा या सर्व पट्ट्यातून आपण सांगितल्याप्रमाणे मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. तसेच गडचिरोलीच्या काही भागात, चंद्रपूरच्या काही भागात पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. याच्यानंतर यवतमाळच्या भागात, अमरावतीच्या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. मात्र या भागात स पाऊस सक्रिय नाही आहे. फक्त नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात आणि गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागात पाऊस सध्या सक्रिय थोड्याफार क्षेत्रासाठी आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान नाही. आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित आहे. पावसाचे ढग सध्या उर्वरित राज्यात कुठेच सक्रिय नाही आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. तर आज जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला आजचा म्हणजेच अकरा एप्रिलचा, तर जास्त प्रमाणात पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. ती म्हणजे अकोला, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिवचे काही भाग, बीडचे काही भाग येतील, जालन्याचे काही भाग येतील. तसेच या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात दिसत आहे. त्याच्यानंतर दिवसभर आता काय विदर्भात पाऊस नसेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ. मात्र मध्यरात्री किंवा रात्रीच्या वेळी या भागातून नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपिटीची शक्यता आज रात्री सुद्धा सुद्धा किंवा मध्यरात्री असेल. त्याच्यानंतर सोलापूरचे काही भाग, नगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व भाग, जळगावचे पश्चिम पूर्व भाग या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एखाद दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी होऊ शकतो. सांगली, कोल्हापूरचे दक्षिण भाग स्थानिक वातावरण निर्माण झालं तर आजसुद्धा या भागातून पावसाचा अंदाज राहील. इकडे नंदुरबारपासून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता काय नाही आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता काय आज म्हणजेच अकरा एप्रिलला दिसत नाही आहे. त्याच्यानंतर तालुका वाईज जर पाहायचं गेलं आज रात्रीच्या वेळी किंवा मध्यरात्री किंवा पहाटे गोंदिया, आमेगाव, तिरोरा तसेच रामटेक, तुमसर, भंडारा, साकोली, लाखनी, सावनेर, नारखेड, काटोल, पेरसोनी, कुही, उमरेड, हिंगणा, वरुड, मोर्शी, चंदनबाजार, धरणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी, चंदून रेल्वे तसेच नंदनगाव, खांदेश्वर या सर्व पट्ट्यातून आज रात्री, मध्यरात्री किंवा पहाटेच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा व गारपिटीचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा जारी जमानी, कालापूर, अमी, डिग्रास, मोहगाव, पुसद, धारवा, नेर, बाबुळगाव, कळंब, रालेगाव, मारेगाव या सर्व पट्ट्यातून रात्रीच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा गोंदपिपरी, जवती तसेच बालापूर, राजुरा, भद्रावती, सावली, चिमूर या सर्व पट्ट्यातून, ब्रह्मपुरी या सर्व पट्ट्यातून आणि गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा रात्रीच्या वेळी किंवा मध्यरात्रीच्या वेळी या सर्व तालुक्यातून सर्वच भागातून पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी किंवा मध्यरात्रीसाठी पावसाची शक्यता किंवा गारपिटीची शक्यता राहील. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात मोहर, किनवट, भोकर तसेच उमरी, धर्माबाद, बिलोली, मुखेड, लोणा, नांदेड या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा व गारपिटीचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात संग्रामपूर, मलकापूर, शेगाव, मातोला, खामगाव, बुलढाणा, चिखली, जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात मंठा, प परतूर तसेच अंबड, भोक भो भोकंदर, बदनापूर, अंबड. बीड जिल्ह्यात वादानी, धारूर, पारली, आंबेजोगाई, कळंजी. लातूर जिल्ह्यात सुद्धा सर्वच तालुके उदगीर, निलंगा, चाकूर, तसेच धाराशिव जिल्ह्यात लोणार, तुळजापूर, कळंब, वशी, भूम, बीड जिल्ह्यात धरूर, पार धरूर, परली, कैज, वादानी, बीड, गेवराई या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आजसाठी म्हणजेच अकरा एप्रिलसाठी जास्त प्रमाणात राहील. अकोला जिल्ह्यात सुद्धा अकोट, अकोला, याच्यानंतर बालापूर, पतूर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा दक्षिणेकडील जे तालुके आहेत अक्कलकोट, सोलापूर, दक्षिणेकडील जे तालुके आहेत माढा या सर्व पट्ट्यातून, बार्शी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट सुद्धा होऊ शकते आजसाठी. त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यात सुद्धा जत, तासगाव, विटा, आटपाडी या पट्ट्यात स्थानिक वातावरण निर्माण झालं तर पावसाची शक्यता. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा चंदगड, राधानगरी या तालुक्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे अकरा एप्रिलसाठी. त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला, बारा आणि तेरा एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगरचे पूर्व भाग तसेच जळगावचे पूर्व भाग या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर विदर्भात सुद्धा पावसाची शक्यता ही उद्या आणि परवा कायम राहील. मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून राहण्याचा अंदाज आहे. तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा पूर्व भाग, नगरचे काही भाग, नाशिकचे पूर्व भाग, धुळ्याचे पूर्व भाग स्थानिक वातावरण निर्माण झालं तर उद्या आणि परवा बारा आणि तेरा एप्रिलला मेघगर्जनेचा पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यता उद्या आणि परवा सुद्धा म्हणजेच बारा आणि तेरा एप्रिलला सुद्धा नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज दिलेला आहे. तसेच गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा या सर्व जिल्ह्यात हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.